बाहेरचं वाक्य वाचलं होतं. कोणत्याही धर्माचा मनुष्य या ठिकाणी येऊ शकतो आणि इथे सेवा दिल्यानंतर तो याच संस्थेचा कार्यकर्ता होतो. व्यापकता ठेवली.
आपला विषय जो आहे तो
हा.
स्वामी विवेकानंदांची परंपरा जी आहे
हम्म.
ती बाबांची आहे, शुकदास महाराजांची.
हम्म.
इथं लोणारला आलो होतो एकदा त्या श्री श्री रविशंकरच्या कार्यक्रमाला.
हां हां हां. श्री श्री रविशंकरांच्या बाहेरचं वाक्य वाचलं होतं.
वाचलं बरोबर.
कोणत्याही धर्माचा मनुष्य या ठिकाणी येऊ शकतो आणि इथे सेवा दिल्यानंतर तो याच संस्थेचा कार्यकर्ता होतो. व्यापकता ठेवली.
आपला विषय जो आहे तो स्वामी विवेकानंदांची परंपरा जी आहे
हम्म.
ती बाबांची आहे, शुकदास महाराजांची.
हम्म.
इथं लोणारला आलो होतो एकदा त्या श्री श्री रविशंकरच्या कार्यक्रमाला.
हां हां हां. श्री श्री रविशंकरांच्या
आश्रम आहे तिथं आणि दुसरे दोन चार आश्रम आहे.
हो.
अध्यात्म केंद्र आहे मोझरीला, तिथं राहतो.
बरं.
इकडे दौरा होता म्हणून मग कार्यकर्त्याला दाखवायचं होतं. मी मी बरेच
बरं. बरेच दिवस झाले आले नाही.
हो
महाराज असताना आले होते, त्याच्यानंतर आले का परत?
हो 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 ते समाधी स्थान आहे तिथं आलं.
आले होते. हो.
ते काही नव्हतं तिथं, फक्त स्थळ आहे, ओटा होता.
हो, ओटा होता त्यावेळेस. म्हणजे पाच चार पाच वर्ष होऊन गेले.
हो हो हो.
आपण ओटा लगेच केला होता पण अं, हा, दोन वर्ष नंतर काम सुरू झालं.
हा, दोन वर्ष ओढा राहिला. नंतर
हो
काम बरं होऊन राहिलं ना?
हो, मस्त काम आहे.
हम्म.
त्यांना त्यांचा साधेसा हा महत्त्वाचा भाग आहे. आणि मी आमच्या कार्यकर्त्याला सांगितलं की देशातून एकमेव अशी संस्था आहे का जिथं सर्व धर्म समभाव आहे. आम्ही याच विचाराचे आहोत. तुकडोजी महाराजांचा
महाराजांचे आणि त्यांचे विचार सारखेच आहे.
हो. आणि त्यावेळेस माझ्यासमोर काही पत्रकार होते, त्यांना मी म्हटलं की समाज पुरुष आणि संत पुरुष याच्यामध्ये महत् अंतर असते.
हम्म.
सामाजिक पुरुष जे असतात ते लोकांची सेवा म्हणजे लोकांच्या उपकारासाठी केलेली सेवा आहे, परंतु संतांची जी सेवा असते ते संतांची सेवा आत्म आत्मवत सर्वभूतेषु या भावनेनं करतात. त्यां त्यामध्ये कधी अहंकाराचा लेश येत नसतो. मी माझ्यासाठी करतो,
हम्म.
आत्मोपमेन सर्वत्र, ही भावना संतांची असतात. हे संतांचं कार्य आहे असं मी म्हटलं होतं. त्यांनी देशोन्नतीमध्ये तेच छापलं होतं.
हम्म. सायन्स कॉलेज आहे आणि आपलं हायस्कूल ज्युनियर कॉलेज आहे.
हां हां.
अं, इंग्रजी माध्यमाची शाळा आहे, अपंग शाळा आहे, कर्णबधीर शाळा आहे. सगळे.
किती युनिट आहे आपलं सगळं?
नो नो नो.
नऊ युनिट असं का?
शै शैक्षणिक इथे.
शैक्षणिक नव्हे, बाकी मग
हां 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 हां. बरोबर.
बाकी हे आपलं गोशाळा आहे, इकडं आपलं विवेकानंद स्मारक आहे पाण्यामध्ये.
हो हो हो. चांगलं आहे.
अं, इकडं शिव मंदिर, बालाजी मंदिर गार्डन आहे, गोशाळा आहे,
शिव शिवमंदिर, हरिहर तीर्थ,
हो हो. हरिहर हरिहर इथं गेलो होतो मी.
महंत आश्रम आहे. हां हां.
गोशाळा.
आता ते तिथं त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस आले होते त्यावेळेस तिथं काही नव्हतं. आता छान गार्डन केला तिथं. तर त्याच्यामुळं आता लोक खूप यायला लागले. लोकांना असं गार्डन वगैरे फिरायला पाहिजे.
हां हां हां.
<laughs> आणि इकडे जे स्मारक आहे त्या स्मारकावर आता खूप लोक येतात.
बरोबर बरोबर.
शनिवार रविवार खूप गर्दी असते.
विवेकानंदाची मूर्ती स्थापना केली महाराज असतानाच, आणि त्याच्यानंतर मग आता गार्डन वगैरे डेव्हलप केलं आहे,
हो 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 हो.
महाराजांनी तिथं
बोटिंग आहे.
बरोबर.
मूर्तीची स्थापना करून घेतलेली जायच्या अगोदर चार महिने आणि तिथे गार्डन आहे.
अच्छा.
शैक्षणिक आणि आरोग्य हे महत्त्वाचं लोकसे लोकसेवेचं हे माध्यम आहे, आरोग्य आणि शैक्षणिक आणि काही त्याच्यामध्येच अध्यात्म.
हो आणि शेती. हो हो. शिक्षण.
बाबांचं, महाराजांचं अध्यात्म आहे. मला एक पुस्तक मिळालं होतं, अनुभूती ना,
अनुभूती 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 आहे.
हा, देतो ना तुम्हाला परत ते.
मला महाराजांनी दिलं होतं अनुभूती.
हो, अनुभूती महाराजांनी स्वरचित आहे ते, म्हणजे अभंग आहे.
हां हां ते ओवी
ओवीबद्ध अभंग आहे त्यामध्ये.
अभंग आहे.
आपले जी इथं विवेकानंद जयंती महोत्सव होतो ना, तर त्याच्यात
हो.
हो,
जवळपास दीड ते दोन लाख लोक एका वेळी प्रसाद घेतात.
हो.
पुरा फोटो काढायचा.
ते हायस्कूल आहे फक्त पाच ते बारा.
नाही, हायस्कूलचे शाळेला तीन हजारच्या वर विद्यार्थी. बरं. महाराजांची मूर्ती दिसते का?
हो.
हो.